शिक्षणमंत्री गोलगोल उत्तर देत असल्याचे त्यांच्या बोलण्यातून जाणवत आहे. आता ही गोलगोल उत्तरे काय आहेत, नेमकं काय धोका होऊ शकतो किंवा अनुदान मिळू शकतं का, या संदर्भामधील आपण काही मुद्दे पाहूया. त्यातला पहिला मुद्दा आहे, शिक्षणमंत्री दीपक केसरकर म्हणतात की पुढच्या वर्षी मी टप्पा वाढवणार आहे. या ठिकाणी पुढच्या वर्षीचे दोन अर्थ आहेत. पुढच्या वर्षी म्हणजे नोव्हेंबर 2024मध्ये की नवीन कॅलेंडर वर्ष जानेवारी 2000 पासून, हे मात्र समजत नाही. यातला दुसरा मुद्दा बघूया. शालेय शिक्षण विभागामार्फत 9 नोव्हेंबर 2023 रोजी जे पत्र काढले आहे त्यात अक्षरशः शिक्षकाच्या तोंडाला पाणी पुसले आहेत. त्यात 60%च्या टप्प्यावरील शाळांना वाढीव टप्पा देण्याचा कुठेही उल्लेख नाही. अनेक शिक्षकांनी पत्र आले आले आता प्रचलित नियमानुसार अनुदान मिळणार वगैरे वगैरे आत्मिक समाधान व्यक्त केले. तसेच शिक्षण मंत्री खाजगीत बोलले पण असतील, मात्र सरकार भावनेवर कधीच चालत नाही, त्यासाठी पुरावा लागतो हे लक्षात घ्यावे लागेल. त्याला तिसरा मुद्दा बघूया. काल काढलेल्या पत्रातून 6 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाचा संदर्भ देण्यात आला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की या निर्णयानुसार अनेक शाळांना अनुदान मिळालेले नाही. त्या शेवटच्या वर्गातील पटसंख्या, संच मान्यता, शालार्थ ID वगैरे वगैरे असे अनेक कारणे आहेत, त्यामुळे या शाळांना अनुदान भेटले नाही आणि याच शाळांना अनुदान देण्यासाठी हे पत्र काढलेले आहे. या शाळांना आता अल्टिमेटम 31 डिसेंबरचा दिलेला आहे. म्हणजेच पुढे या शाळा जर निकष पूर्ण करणार नसतील तर या शाळांना पुढील टप्पा मिळणार नाही हे स्पष्ट आहे. यातून ज्या शाळा पात्र होतील त्यांना अनुदान मिळणार, बाकी या शाळांची भविष्यात अवघड परिस्थिती आहे हे लक्षात घेतले पाहिजे. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे शेवटच्या वर्गातील पटसंख्येची अट शिथिल झाली नाही तर डिसेंबरपर्यंत या शाळांना अनुदान कसे मिळेल? एकंदरच अवघड स्थिती आहे. तर या पत्रात शेवटी काय म्हटले आहे ते महत्त्वाचे आहे. पुढच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात संच मान्यता पूर्ण करावी, ऑक्टोबर महिन्यापासून वेतन दिले जाईल. म्हणजे संच मान्यतेअभावी या शिक्षकांना आणखी एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. यानंतर चौथा मुद्दा आहे, शालार्थ ID विना जे शिक्षक आहेत त्यांना 26/9/2023च्या पत्रानुसार सवलत देण्यात आली आहे. अशा शाळा नवीन 20% अनुदानावरील शाळा आहेत. या शाळांचे दरवाजे अक्षरशः 31 डिसेंबर 2023 पासून बंद होणार आहेत, हे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट बोलून दाखवले आहे. या शाळा 31 डिसेंबर 2023 नंतर स्वयं अर्थसहाय्यित म्हणून घोषित केल्या जाणार आहेत. जे शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत त्यांना तर कोणतेही संरक्षण यात दिसून येत नाही. यानंतरचा पाचवा मुद्दा पाहूया. एकंदरीत सर्व गोष्टीचा विचार करता सर्व निकष पूर्ण करत असलेल्या शाळांना 1 जानेवारी 2024 पासून पुढील वाढीव टप्पा मिळू शकतो. म्हणजेच 20%ला 40%, 40%ला 60% व 60% अनुदानित शाळांना 80%चा टप्पा मिळू शकतो. मात्र सरकार कायदेशीर कचाट्यात अडकलेले आहे. यदा कदाचित 31 डिसेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांना बेकायदेशीर ठरवले तर सरकार स्थिर राहील, मात्र शिंदे गटाचे आमदार मंत्रिमंडळातून बाहेर फेकले जातील आणि विनाअनुदानित तथा अंशतः अनुदानित शिक्षकांच्या अनुदानाच्या आशा संपूर्णपणे संपुष्टात येतील. पर्यायाने नंतर लोकसभेची आचारसंहिता लागेल व या डोंगरा इतके संकट कोसळेल.
आशा करूया हे सरकार टिकेल व आपला प्रश्न मार्गी लागेल अशी सकारात्मकता आपण ठेवू आणि येणाऱ्या काळात म्हणजेच 1 जानेवारीपासून सर्व शाळांना सरसकट 100% अनुदान मिळेल या अपेक्षेसह सध्या इथेच थांबण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच आमचे चॅनल लाईक व सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा व शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार. मुद्दाम मी तुम्हाला भेटायला या ठिकाणी एवढ्यासाठी आलो की अनेक वेळेला गैरसमजापोटी काही निर्णय घेतले जातात. मागच्या वेळेला सुद्धा, आता ऐकू येते आवाज? मागच्या वेळेला सुद्धा ज्या वेळेला आंदोलन झालं होतं त्यावेळेला मी सांगितलं होतं मागितल्यापेक्षा जास्त देईल म्हणून, आणि तसंच दिलं. 200-300 कोटीची मागणी होती, मी तब्बल 1100 कोटी रुपये दिले. आणि त्याच्यामध्ये सुद्धा दुसरी बाब तुम्ही समजून घेतली पाहिजे की जे टप्पा अनुदानावर होते त्यांचं कुठलंही चेकिंग केलं नाही, त्यांना थेट पैसे दिले. खरं तर सरकारची पद्धत अशी आहे की चेकिंग करतात की अनुज्ञेय आहे की नाही, तिथले तपासणी होते. अशी कुठलीही तपासणी न करता मी टप्पा अनुदानाच्या लोकांना द्यायला सांगितलं. त्याच्यानंतर हा जो निर्णय घेतला याच्यामध्ये अघोषित शाळा सुद्धा होत्या आणि अघोषित शाळांच्या संदर्भात सुद्धा जवळजवळ आता मी 3 वेळा GR काढले. जी जी मागणी केली की हे कागदपत्र कमी करा, हे कागदपत्र आम्हाला पुरावा म्हणून ग्राह्य धरा, सगळं मी दिलेलं आहे. कारण माझी स्वतःची इच्छा आहे की हा विषय कधीतरी संपला पाहिजे आणि त्याच्यामुळे आता पहिला टप्पा अजून संपलेला नाही, कारण ही लोक होती यांना अनेक वर्ष 15-15, 20 वर्ष 1 रुपया सुद्धा मिळालेला नाही. त्याच्यामुळे मी जर तुम्ही आज आंदोलन सुरू आहे म्हणून जर मी तो टप्पा संपवला तर ते त्याच्यापासून वंचित राहतील. खरं तर अजून तुम्हाला सुद्धा मिळून अजून 1 वर्ष सुद्धा झालेलं नाही आहे, परंतु टप्पा संपल्यापासून मी पूर्वी सुद्धा कबूल केलेलं आहे की 1 वर्षाच्या आत दुसरा टप्पा दिला जाणार. तर हा टप्पा पूर्ण करणं माणुसकीच्या दृष्टीने अशासाठी आवश्यक आहे की या लोकांना परत कधीच न्याय मिळू शकणार नाही. आणि तुम्ही जर तो GR वाचून बघितला तर ती मुदत संपून गेल्यानंतर सगळ्यांना स्वयंघोषित मध्ये टाकलं जाणार. स्वयंघोषित शाळा म्हणजे काय असतात, त्यांचा त्यांनी फी लावायची आणि त्यांचा पगार द्यायचा. मला एकदाच शिक्षकांचा प्रश्न सोडवायचा असल्यामुळे मी टप्पा अनुदानाला एवढी मोठी रक्कम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या सहकार्यामुळे देऊ शकलो. त्याचप्रमाणे तुम्ही एवढा विश्वास ठेवा की कुठल्याही परिस्थितीत पहिला टप्पा संपल्यानंतर 1 वर्षाच्या आत दुसरा टप्पा सुद्धा सुरू होणार. परंतु एक टप्पा संपला तर पाहिजे ना. आज जर आपण त्यांना तसंच मागे ठेवलं, ते सुद्धा त्यांना बायका मुलं आहेत, त्यांचे सुद्धा कुटुंब आहे, तर त्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे. आपण शेवटी शिकलेले लोक आहोत.
आपण समाजाचं नेतृत्व करतो. आपण ज्याला इथं येतात त्यावेळेला विद्यार्थ्यांचं सुद्धा त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं. तर सगळ्याचा विचार करता मी आपल्याला आश्वासित करतो की पहिला टप्पा संपल्यानंतर एक वर्षाच्या आत लगेच दुसरा टप्पा दिला जाईल. तसा आवश्यक असेल तर तसा मी शासन निर्णय सुद्धा निर्गमित करेन. त्याला आपण कुठल्याही मनामध्ये शंका बाळगू नका. आपण चांगल्या तऱ्हेने, दिवाळीचे दिवस आहेत म्हणून मी स्वतः आलो. आझाद मैदानावर कुठलाही मंत्री येत नाही, परंतु तुमच्याबद्दल प्रेम आदर असल्यामुळे मी इथं आलो. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो की हा टप्पा तुम्ही जर म्हटलं की एक महिना मुदत द्या त्यांना, तर मी एक महिना मुदत देईन, परंतु त्यांचे कागदपत्र संपूर्ण झाले पाहिजे. त्यांच्या आयुष्यामधली त्यांना ही शेवटची संधी आहे. आता जर ते लोक टप्प्यावर आले नाहीत तर त्यांना आयुष्यात कधीच मिळणार नाही, त्यांना स्वयंघोषित मध्ये जायला लागेल. तर मी त्यांच्याशी चर्चा करतो. महिना किंवा 1.5 महिना जास्तीत जास्त मी त्यांना देईन, त्याच्यामध्ये हा विषय मिटवून टाकेन आणि त्याच्यानंतर तुमचा टप्पा पूर्ण होईल पहिला. तुम्ही समजून घेतलं पाहिजे, शेवटी हे शासकीय नियम आहेत, त्याप्रमाणे आपल्याला चालायला लागतं. त्याला कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नका. हा टप्पा लवकरात लवकर पूर्ण करून घेतला जाईल आणि त्याच्यानंतर एक वर्षाच्या आत तुम्हाला दुसरा टप्पा दिला जाईल. आतापर्यंत बघा 10-10 वर्षात मिळाला नाही. पहिल्याचा दुसरा टप्पा व्हायला 7-7 वर्ष लागले. आम्ही असं करत राहिलो नाही, व्यवस्थित सगळ्यांचं परीक्षण केलं, किती लोक अघोषित आहेत त्याची शोधून काढलं आणि सगळ्यांना न्याय दिला. तर हा न्याय सगळ्यांना मिळाला पाहिजे. शेवटी आपण सगळे शिक्षक म्हणून एकत्रच असतो. ती मग अघोषित शाळा वेगळी, टप्प्यावरच्या शाळा वेगळी असं म्हणून चालणार नाही. आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायला लागेल. न्याय दिलेला 1100 कोटी रुपयाचा GR निघालेला आहे, पण तुम्हाला माहिती आहे तुमच्या अकाउंटला सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. त्याच्या पुढच्या काळामध्ये सर्व शिक्षकांचे पगार आता आपण बँकेतर्फे थेट खात्यावर जमा करतो, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा वेळच्या वेळी मिळतात. ही संपूर्ण सिस्टम व्यवस्थित बसवली जाते. अनेक मी निर्णय घेतले, त्याच्यामध्ये शिक्षक सेवक होते, तुम्ही सुद्धा शिक्षक सेवक म्हणून आला, त्यांचा पगार 4,000, 6,000, 8,000 होता, 16,000, 18,000, 20,000 केला. असं कुठेही शिल्लक ठेवलेलं नाही. लायब्ररी नाही, त्यांना 1,500 रुपयावर काम करत होते, त्यांना 14 की 16,000 रुपयावर नेलं. म्हणजे आम्ही सातत्याने हे सगळं करत असतो. लॅब असिस्टंटचा पगार वाढवला. त्याच्यामुळे जो मनुष्य करतो त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे शेवटी, नाहीतर मग लोकांचा चांगुलपणावरचा विश्वास उडून जाईल. तुम्ही एक साधं शिष्टमंडळ माझ्याकडून घेऊन आला असता तरी मी तुम्हाला सगळे वस्तुस्थिती सांगितली असती. आता उपोषणाला लोक बसले, त्यांच्या तब्येतीची काळजी असते ना. एखाद्या माणसाला काय झालं, जीव परत येत नसतो, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला नम्र आवाहन करतो, आता तुम्ही हे उपोषण मागे, आपलं आंदोलन मागे घ्या आणि तुम्हाला कधी काय अडचण असेल तर थेट माझी भेट मागा. 8-15 दिवसात भेट मिळणार आहे शिष्टमंडळाला. त्याच्यामुळे आपण हे लवकरात लवकर, मी आता लवकरात लवकर माझ्या डिपार्टमेंटला कळवतो की जे टप्पा आहे तो लवकरात लवकर पूर्ण करा. त्या लोकांना सुद्धा मी पुढच्या आठवड्याची वेळ दिलेली आहे की त्यांना काही आणि अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी पुढच्या आठवड्याची वेळ झाली. ती झालं की त्यांचे सुद्धा सगळ्यांचा प्रश्न मार्गी लागेल आणि हा टप्पा पूर्ण झाला की एक वर्षाच्या तुमचा दुसरा टप्पा सुद्धा सुरू होईल. आणि त्याच्यामुळे मी दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. चांगल्या मनाने घरी चला आणि विश्वास ठेवायला शिका. मी साईबाबांचा भक्त आहे. श्रद्धा आणि सबुरी, थोडेसे पेशन्स ठेवायला लागतात आणि श्रद्धा कुठेतरी ठेवायला लागते आणि त्याचं नेहमी चांगलं फळ मिळत असतं. आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगलं आयुष्य, आरोग्य लाभो. दिवाळी तुम्हाला सर्वांना भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जे लोक उपोषणावर बसले त्यांना सुद्धा नम्र विनंती करतो की आता त्यांनी उपोषण सोडावं. धन्यवाद.